आज आपण मॉर्निंग शेक बनवणार आहोत. मॉर्निंग शेकसाठी जे साहित्य लागत आहे ते मी ते स्क्रीनवर दिलेलं आहे. येथे मी आता साधारण 4 केळी सोलून घेत आहे आणि ह्या ज्युसरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. सकाळी सकाळी उठल्यावर जेव्हा लहान मुलांना भूक लागते तेव्हा त्यांच्यासाठी जेवणात काय द्यावे, तर त्याच्यासाठी हा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा शेक बनवून देतो पोरांना तेव्हा त्यांचे पोट भरून राहते आणि ते बराच वेळ चिडचिड करत नाही आणि आपल्याला येऊन त्राससुद्धा देत नाही. येथे मी आता 2 चमचे साखर टाकून घेतलेली आहे आणि ते मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर ह्याच्यात आता आपल्याला 1.5 वाटी पाणी घातल्यानंतर ते परत आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा मॉर्निंग शेक लहान मुलांसाठीचा तयार होत आहे. आपण लहान मुलांना सकाळी उठल्या उठल्या ज्यूस देतो तेव्हा त्यांची बॉडी हायड्रेट होते. इवन आपली सुद्धा बॉडी हायड्रेट करण्यासाठी येथे आपण ज्युसेस घेणे खूप गरजेचे आहे.
बीटाचा रस बनवण्यासाठी येथे मी अर्ध बीट सोलून घेऊन त्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घेतल्यानंतर त्याला मी बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊन त्याला येथे पाणी न घालता दळून घेतलेलं आहे.
याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी याच्यात घालून ते परत ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि ते मी ग्लासमध्ये ओतून घेत आहे. परत यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते भांडंसुद्धा हिसाळून घेत आहे. बीट ज्यूसाचे फायदे, बीटामध्ये आयर्न असते आणि आयर्नमुळे आपली रक्ताची कमतरता भरून काढली जाते. आपले केस छान होतात, आपल्या स्किनमध्ये इम्प्रूव्हमेंट होते. त्यासाठी आपल्याला हे बीट ज्यूस घेणं खूप गरजेचे आहे. आता मी येथे लस्सी बनवत आहे. त्याच्यासाठी मी अर्ध वाटी दही घेतलेलं आहे. हे होममेड दही आहे. लस्सी घेतल्याने आपले पोट थंड राहते, आपल्या पोटातील उष्णता मेंटेन होण्यात मदत होते आणि रेग्युलर युजेसने लस्सी रेग्युलर घेतल्याने आपली स्किन ग्लो होण्यास सुरुवात होते. येथे मी साधारण अर्ध वाटी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता येथे मी 2 चमचे साखर मी यात टाकून घेत आहे. आणि येथे हा आपला छोटा रवी आहे, त्याने मी हे मिक्सर घुसळून घेत आहे. साधारण 5 ते 10 मिनिटं आपल्याला ह्याच्यातली साखर मेल्ट करण्यात लागते. अशा प्रकारे जेव्हा आपण ही लस्सी घुसळून घेतो तेव्हा त्याची चव उत्तम होते आणि हे जे ज्युसेस आहेत त्याने आपली बॉडी हायड्रेट होते. अशा प्रकारे ज्युसेस घेणे खूप गरजेचे आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.